मित्रांनो, Grey Market Trade या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीने निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग करणार आहे. कारण की उद्या आपण ज्या सेशनमध्ये ट्रेड करणार आहे तो मंथली एक्सपायरीच्या आदला सेशन असणार आहे. म्हणजे उद्या मार्केटमध्ये आपल्याला व्होलॅटिलिटी खूप जास्त प्रमाणात बघायला मिळू शकते. कारण की मंथ एंड आता उद्या परवा जी काही एक्सपायरी आहे ती मंथली एक्सपायरी आणि इयर एंडची एक्सपायरी आहे. त्यामुळे मार्केटमध्ये ज्या काही पोझिशन आहेत त्या पोझिशन ॲडजस्टमेंटचं काम उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये पण होऊ शकतं आणि परवाच्या मंथली एक्सपायरीच्या ट्रेडिंग सेशनमध्ये पण होऊ शकतं. त्यामुळे येणारे दोन ज्या काही सेशन आहेत ते आपल्याला हाय व्होलाटाईल सेशन बघायला मिळू शकतात. तर आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर तुम्ही बँक निफ्टी निफ्टीला ऑब्झर्व केलं तर आपल्याला लोअर पॉईंटपासून एक बाईंग बघायला मिळालं आहे. बँक निफ्टीने जो काही लो तयार केला तो 47,400 दरम्यानचा केला आणि त्यानंतर बँक निफ्टीनं हाय तयार केला आहे तो 47,838. म्हणजे बँक निफ्टीमध्ये कुठेतरी लोअर साईडला बाईंग येताना आपल्याला दिसते. त्याच्या पाठीमागे जो काही महत्त्वाचा स्टॉक आहे तो HDFC bank, HDFC bank असेल, SBI असेल, त्यानंतर ICICI बँकमध्ये पण आपल्याला थोडंफार बाईंग बघायला मिळालं. म्हणजे हे स्टॉक मार्केटला आता वरती घेऊन जायचं काम करत आहेत. तर HDFC bank आता हळूहळू त्याच्या लाईफ टाईम हायजवळ ट्रेड करतोय. म्हणजे साहजिकच आहे बँक निफ्टी पण हळूहळू त्याच्या लाईफ टाईम हायकडे जाताना आपल्याला दिसेल. जर तुम्ही बँक निफ्टीच्या सपोर्टचा विचार केला ह्या मंथली एक्सपायरीसाठी तर बँक निफ्टीसाठी 47,500 हा मंथली एक्सपायरीसाठी खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे. त्यानंतर 47,400 ह्या दोन ज्या काही स्ट्राईक प्राईज आहेत ह्या दोन्ही स्ट्राईक प्राईजवरती हेवी पुट रायटिंग झाल्या. त्यामुळं जोपर्यंत बँक निफ्टी 47,500 आणि 47,400 ह्या लेवलच्या खाली अर्धा तास ट्रेड करत नाही तोपर्यंत तुम्हाला बँक निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करायचा नाही. तोपर्यंत तुम्ही बँक निफ्टीमध्ये जे काही बाय ऑन डीप आहे ही buy on dip he strategy use करायची आहे. बँक निफ्टीसाठी जो काही महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे तो 47,800 ते 47,850 ही लेवल, या लेवलच्या वरती आपल्याला बँक निफ्टीमध्ये एक शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळेल. म्हणजे 47,855 ही लेवल बँक निफ्टीसाठी एक शॉर्ट कव्हरिंगची रॅली तयार करणार आहे. त्यामुळे ह्या दोन लेवलवरती तुम्ही बँक निफ्टीमध्ये उद्याच्या सेशनमध्ये लक्ष ठेवू शकता. जर तुम्ही निफ्टीचा विचार केला तर निफ्टीसाठी 21,300 हा या मंथली एक्सपायरीसाठी स्ट्रॉंग सपोर्ट आहे आणि 21,522 ही या मंथली एक्सपायरीसाठी स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. म्हणजे हा जो काही 200 पॉईंटचा एरिया आहे ह्या 200 पॉईंटच्या एरियामध्ये आपल्याला निफ्टीमध्ये एक व्होलाटाईल सेशन बघायला मिळू शकतं. त्यामुळं निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करा असेल ॲग्रेसिव्हली तर 21,300 ही लेवल ब्रेक होऊ द्या तरच तुम्ही पुट ऑप्शनचा ॲग्रेसिव्ह विचार करा, नाहीतर तुम्ही बाय ऑन डीप या स्ट्रॅटजीवरती काम केलं तर तुम्हाला एक चांगला रिस्क रिवॉर्ड रेशो बघायला मिळेल. निफ्टीसाठी जो काही महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे तो 21,522 ह्या रेंजच्या वरती आपल्याला निफ्टीमध्ये आपल्याला शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळू शकते. तर आता बघू की आपण कशा पद्धतीनं उद्याच्या सेशनमध्ये आपण बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग करू शकतो. जर तुम्ही बँक निफ्टीला 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती ऑब्झर्व केला तर बँक निफ्टी सकाळी 10:30 वाजल्यापासून जोपर्यंत मार्केट क्लोज होत होतं तोपर्यंत बँक निफ्टी हा 47,632 ते 47,840 म्हणजे ही जी काही 200 पॉईंटची रेंज आहे ह्या 200 पॉईंटमध्येच मेजॉरिटी टाईम ट्रेड केला आहे. म्हणजे ह्या लेवलच्या वरती बँक निफ्टीमध्ये आपल्याला आयदर 47,830च्या वरती बँक निफ्टीमध्ये शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळेल किंवा जर डाऊनफॉल बघायचा असेल तर आपल्याला बँक निफ्टीमध्ये छोटा जर डाऊनफॉल बघायचा असेल तर 47,600 या लेवलच्या खाली बँक निफ्टीमध्ये एक डाऊनफॉल बघायला मिळू शकतो. म्हणजे जर उद्या बँक निफ्टी फ्लॅट ओपन झाला 47,650 ते 47,750 47,800 ह्या दरम्यान ओपन झाला आणि इथं जर ओपन होऊन मार्केटने इथं जर कन्सोलिडेट केलं तर मार्केटसाठी एक चांगली शॉर्ट कव्हरिंग रॅली आपल्याला बघायला मिळू शकते. जर बँक निफ्टी ह्या दरम्यान फ्लॅट ओपन होऊन जर 47,855च्या वरती ट्रेड करायला चालू केला तर बँक निफ्टीमध्ये कॉल ऑप्शनचा विचार करा. त्यावेळेस बँक निफ्टी तुम्हाला 48,000 ह्या लेवलकडे जाताना दिसेल. आणि जर 48,000 ही लेवल कंटिन्युअसली होल्ड केली तर बँक निफ्टी तो जो काही त्याचा प्रिव्हियस लाईफ टाईम आहे 48,200 ह्या लेवलकडे तुम्हाला जाताना दिसू शकेल. त्यामुळे बँक निफ्टी उद्या जर फ्लॅट ओपन झाला तर बँक निफ्टीमध्ये तुम्हाला जी काही 47,855 ही लेवल आहे, ह्या लेवलच्यावरती कॉल ऑप्शनचा विचार करायचा. जर बँक निफ्टी फ्लॅट ओपन होऊन जर 47,633च्या खाली ट्रेड करायला चालू झाला तर तुम्हाला 47,500पर्यंतचा एक छोटासा पुट साईडचा ट्रेड बघायला मिळेल. पण सेलिंग येईल ते खूप स्लो येईल, कारण की जर आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बघितलं तर मार्केटने साईडवेज मोमेंटम दिला, त्यामुळे या ठिकाणी ज्या काही पोझिशन क्रिएट झाले त्या पोझिशन एवढ्या लवकर तिथनं बाहेर पडणार नाही. त्यामुळं जर डाऊन साईडचा मूव यायचा असेल तर तो खूप स्लो येईल आणि त्यानंतर जो काही नेक्स्ट आपल्याला सपोर्ट आहे तो 47,400, म्हणजे 47,633च्या खाली बँक निफ्टीमध्ये आपल्याला 47,500 आणि 47,400 ह्या दोन तिथं आपल्याला लेवल बघायला मिळू शकतात. जर बँक निफ्टी काही कारणास्तव गॅपअपच ओपन झाला, म्हणजे 47,200 200 250 पॉईंट जर गॅपअप ओपन झाला तर 47,950 ते 48,000 हा एक बँक निफ्टीसाठी एक रेजिस्टन्सचा एरिया आहे. ह्या एरियामध्ये जर बँक निफ्टीनं कन्सोलिडेट करून जर लोअर साईडला ब्रेक केला तर बँक निफ्टी परत 47,700 या लेवलकडे येऊ शकतो आणि त्यानंतर बँक निफ्टीमध्ये परत एक रिव्हर्सल बघायला मिळू शकेल. त्यामुळे बँक निफ्टी जर गॅपअप ओपन झाला तर बँक निफ्टीमध्ये एक प्रॉफिट बुकिंग येऊ द्या, एक डीप येऊ द्या आणि त्या डीपला तुम्ही बाईंग केला तर तुम्हाला तिथे एक चांगला तिथं ट्रेड बघायला मिळू शकेल. आयदर जर बँक निफ्टीनं ही रेंज हायर साईडला ब्रेक केली तर बँक निफ्टीमध्ये परत 48,200 हे टार्गेट तुम्हाला बघायला मिळेल. जर bank Nifty gap down open झाला तर 47,500 हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. गॅप डाऊन ओपनिंगनंतर जर 47,500च्या खाली जोपर्यंत लोअर लो फॉर्मेशन करत नाही तोपर्यंत पुट ऑप्शनचा विचार करू नका. गॅप डाऊन ओपन झाला म्हणून डायरेक्ट पुट ऑप्शनमध्ये घुसू नका. 47,500 ह्या लेवलला मार्केटला स्टेबल होऊ देत आणि जर स्टेबल होऊन जर 47,500च्या खाली जर बँक निफ्टी जर कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झाला तर पहिलं टार्गेट 47,410 आणि दुसरं टार्गेट जर 47,410 ब्रेक केलं तर बँक निफ्टी 47,300 आणि 47,200 ह्या लेवलकडे येऊ शकतो. पण जर फ्लॅट ओपन झाला तर मार्केटमध्ये आपल्याला जे काही अपसाईडचे मोमेंटम आहे ते अपसाईडच्या मोमेंटमसाठी ट्रेड करायचं आहे. जर तुम्ही निफ्टीचा विचार केला तर निफ्टीमध्ये जर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर तुम्ही ऑब्झर्व केला as compare to bank Nifty, निफ्टीमध्ये जरा बाईंग जरा चांगलं होतं, निफ्टीनं एक चांगलं बाईंग आपल्याला दाखवलेलं आहे. जर निफ्टी उद्या फ्लॅट ओपन होऊन जर 21,480च्या वरती ट्रेड करायला चालू झाला तर पहिलं टार्गेट असेल ते 21,520 आणि दुसरं टार्गेट हे आपल्याला 21,522 या लेवलवरून बघायला मिळणार. 21,522च्या वरती निफ्टी हा 21,560 आणि 21,600 या लेवलकडे जाताना दिसू शकेल. जोपर्यंत निफ्टी 21,350 या लेवलच्या खाली ट्रेड करणार नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करू नका. 21,300च्या खाली, 21,350च्या खाली निफ्टीमध्ये 21,300 आणि 21,300 ही लेवल जर ब्रेक केली तर निफ्टीमध्ये आपल्याला एक डाऊन मोमेंटम बघायला मिळेल. त्यामुळे निफ्टी जर फ्लॅट ओपन झाला आणि जर ही रेंज हायर साईडला ब्रेक केली तर कॉल ऑप्शनचा विचार करा. निफ्टी गॅप अप ओपन झाला तर प्राइस ॲक्शन फॉलो करा, कारण की रेजिस्टन्स एरियाजवळ तिथं तो ओपन होणार आहे. आणि जर निफ्टी 21,500च्या वरती जर गॅप अप ओपन झाला आणि जर इथं नंतर जर 21,500ला सपोर्ट घेऊन रेंज तयार करून जर हायर साईडला गेला, डब्ल्यू पॅटर्न टाईप जर पॅटर्न तयार केला तर परत निफ्टीमध्ये आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग रॅली बघायला मिळेल. त्यामुळं 21,500च्या वरती जर ही लेवल होल्ड केली तरी पण कॉल ऑप्शनचा विचार करा, पुट ऑप्शनचा विचार करू नका. पुट ऑप्शनमध्ये जर तुम्हाला एंट्री करायची असेल तर निफ्टीला कंटिन्युअसली खाली येऊ देत आणि जर निफ्टी कंटिन्युअसली खाली येऊन जर परत एम पॅटर्न करून जर लोअर साईडला गेला तरच तुम्ही हा जर गॅप अप ओपन झाला तरच तुम्ही तिथं एम पॅटर्नवरती तिथं ट्रेड करा, नाहीतर तुम्ही पुट ऑप्शनमध्ये एंट्री करू नका.
जर मार्केट जास्त गॅप डाऊन ओपन झालं, म्हणजे निफ्टी जर 21,300, 21,350 या लेवलच्या दरम्यान ओपन झालं तर निफ्टीसाठी एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. जर हा सपोर्ट जोपर्यंत लोअर साईडला ब्रेक होत नाही, लोअर लो फॉर्मेशन करून किंवा डायरेक्ट जर 21,300च्या खाली जर निफ्टी आला आणि तिथं जर एम पॅटर्न करून परत खाली गेला तर निफ्टी हा 21,250 आणि 21,200 ह्या लेवलकडे जाताना दिसू शकतो. पण सध्याचं मार्केट हे बाय ऑन डिपचं मार्केट आहे, त्यामुळे तुम्ही जर बाय ऑन डिप ही स्ट्रॅटजी यूज केला तर तुम्हाला एक चांगला रिस्क रिवॉर्ड रेशो बघायला मिळेल. तर उद्या मार्केट हे मंथली एक्सपायरीच्या आदल्या दिवशीचं सेशन असणार आहे, त्यामुळे मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी असू शकते. तर ह्या व्होलॅटिलिटीमध्ये जर तुम्ही ट्रॅप झाला तर तुम्हाला प्रॉपर स्टॉप लॉस तिथं काम करायचं आहे. छोट्या साईज लॉट साईजवरती काम करा, प्रॉपर स्टॉप लॉस फॉलो करा आणि तुम्ही तुमचे जे काय टार्गेट आहे ते टार्गेट कंटिन्युअसली बुक करत चला, तरच तुम्ही ह्या मार्केटमध्ये सस्टेन होऊ शकाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.